नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
रुग्णांना विद्यार्थ्यांना फळे व बिस्किट तसेच थोर महापुरुषांच्या प्रतिमाचे वाटप करत कुमारी वैदेही महाकाळचा वाढदिवस साजरा. विक्रमगड तालुक्यातील वाकी येथील सामाजिक कार्यकर्ते मिलिंद महाकाळ यांच्या मुलीचा वाढदिवस गुरुवारी सेवाभावी उपक्रमाने जल्लोषात साजरा झाला. त्यांची कन्या वैदेही महाकाळ हिच्या एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वाढदिवसानिमित्त मोखाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री प्रदीप गीते साहेब यांच्याकडे महापुरुषांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या. तसेच ग्रामीण रुग्णालय मोखाडा येथे फळे, बिस्किट वाटप करण्यात आली. तसेच प्रगती प्रतिष्ठा संचलित कर्ण बधीर विद्यालय जव्हार मुख्याध्यापक पाटील सर्व शिक्षक टीम यांच्या उपस्थित मुलांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आले व विक्रमगड पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक माननीय श्री रवींद्र पारखे साहेब यांच्या उपस्थित महापुरुषांच्या प्रतिमा भेट दिल्या व ग्रामीण रुग्णालय विक्रमगड येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रमृद्धी पाटील मॅडम व स्टाफ यांच्या उपस्थित रुग्णांना फळे व बिस्किट वाटप करण्यात आले. तसेच वाकी मलवाडा येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयाच्या अधीक्षिका सौ मंगला तेलगोडे मॅडम व कर्मचारी यांच्या उपस्थित विद्यार्थ्यांना फळे व पेन वाटप करण्यात आले. याप्रसंगी मनोज कामडी सर, अशोक राऊत, प्रमोद मौळे, भरत धामोडा, अजय गायकवाड, गणेश सापटा, प्रदीप सापटा, अविनाश निंबारे, राहुल फाफाणे, कुणाला भुये, प्रकाश वरठा, अविनाश टोकरे, भूषण महाकाळ, यतीन मिसाळ, स्वप्नील गावित, अविनाश महाले आदी उपस्थित होते. वार्ताहर नईम बेग, क्राईम रिपोर्टर, पालघर यांची रिपोर्ट.
त्याबद्दल तिला विश करायचं आहे. तुम्ही मला तुम्हाला माहित आहे विश कसं करतात तर.
नाव नाव तिचा सांग. दीदीचा काय?
वैदेही नाव आहे हा मुलीचं, वैदेही.
वाढदिवस आहे आमच्या वैदेहीचा, वाढदिवस आहे आमच्या वैदेहीचा. शुभेच्छा देऊ आपण सर्वांना, शुभेच्छा देऊ आपण सर्वांना.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.